हा व्हिडिओ पुढे स्क्रोल करण्याआधी फक्त 10 सेकंद थांब, कारण हा व्हिडिओ प्रत्येकासाठी नाही. हा फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांचं आयुष्य बाहेरून ठीक दिसतं, पण आतून सगळं कोसळलेलं आहे. जर तू आज कोणालाच न सांगता दररोज मनातल्या मनात रडत असशील, जर तुला असं वाटत असेल की मी खूप प्रयत्न केले पण तरीही काहीच बदलत नाहीये, तर श्री स्वामी समर्थ आज थेट तुझ्याशी बोलायला आले आहेत. आणि लक्षात ठेव, हा संदेश ऐकून तू हा व्हिडिओ अर्ध्यावर सोडू शकणार नाहीस. कारण श्री स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, तू इतका तुटलेला असतानाही आज इथे पोहोचलास, याचा अर्थ मी तुला अजून सोडलेला नाही. आज अनेक लोक देवाचं नाव घेतात पण मनात विश्वास नसतो, आणि काही लोक मनात विश्वास ठेवतात पण देवाशी बोलणं थांबवतात. आज जर तुझ्या आयुष्यात एकामागोमाग एक अडचणी येत असतील, नात्यांत दुरावा वाढत असेल, पैशाची चिंता झोप उडवत असेल किंवा मन शांत राहत नसेल, तर हे ऐक, हे अपयश नाही, ही तयारी आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मी एखाद्याचं आयुष्य बदलायचं ठरवलं की आधी त्याला पूर्ण थकवतो, कारण जो माणूस स्वतःवरचा विश्वास सोडतो तोच देवावर पूर्ण विश्वास ठेवायला शिकतो. आज तू कदाचित विचार करत असशील, स्वामी, मी रोज तुझं नाव घेतो, पण माझ्याच आयुष्यात मला इतका त्रास का? पण बाळा, तू ज्याला शिक्षा समजतोयस तेच उद्या तुझं वरदान ठरणार आहे. हा व्हिडिओ योगायोगाने तुझ्यापर्यंत आलेला नाही. हा व्हिडिओ आजच याच क्षणी तुझ्यासाठीच उघडला आहे, कारण श्री स्वामी समर्थ तुझं ते दुःख पाहतायत जे तू कुणालाही सांगत नाहीस. रात्री उशीत तोंड लपवून तुझे अश्रू गाळतोस, ते अश्रू व्यर्थ नाहीत. ते प्रत्येक अश्रू तुझ्या आयुष्याचा लेखा बदलतायत. पण इथेच एक महत्वाची गोष्ट आहे. जर तू हा व्हिडिओ अर्ध्यावर बंद केलास तर हा संदेश तुझ्यापर्यंत अपुरा राहील, कारण पुढे श्री स्वामी समर्थांचा असा शब्द आहे जो ऐकल्यावर तुझ्या मनातला भीतीचा गोळा हळूहळू विरघळायला लागेल. आज जर तुला असं वाटत असेल की सगळे तुझ्यावरच अवलंबून आहेत पण तुला आधार देणारा कोणीच नाही, तर हे लक्षात ठेव, श्री स्वामी समर्थ आज तुझ्या शेजारी उभे आहेत. ते म्हणतात, बाळा, तू अजून संपलेला नाहीस, तू फक्त बदलाच्या उंबरठ्यावर उभा आहेस. आजचा दिवस तुझ्या आयुष्यातील सर्वात सामान्य वाटणारा दिवस असेल, पण उद्या तू मागे वळून पाहिलंस तर म्हणशील, याच दिवशी माझ्या आयुष्याने वळण घेतलं. म्हणूनच हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी श्री स्वामी समर्थ तुला अशी एक गोष्ट सांगणार आहेत जी ऐकून तू फक्त डोळे बंद करशील आणि मनात म्हणशील, स्वामी, आता मला भीती नाही. मनात एकदा तरी म्हणा, श्री स्वामी समर्थ, आणि विश्वास ठेवा.